आणि आपण ही दृश्य पाहतोय, ज्या दृश्यांमध्ये आपल्याला शौमिका महाडिक ज्या आहेत त्या काही नागरिकांना इथं आलेल्या मोर्चात सहभागी झालेल्या लोकांना मार्गदर्शन करताना दिसत आहेत. खरं तर या सर्वांची एकच मागणी आहे, ती म्हणजे डिबेंचरची जी मोठ्या प्रमाणात कपात केलेली रक्कम आहे ती आम्हाला पुन्हा एकदा परत मिळावी किंवा आम्हाला त्या ठिकाणी फरक जी रक्कम आहे ती जास्त प्रमाणात वाढवून त्या ठिकाणी द्यावी, ही सगळी प्रमुख मागणी घेऊन त्या ठिकाणी सर्वजण रस्त्यावरती उतरलेले. आता ही दृश्यांमध्ये आपण पाहतोय शौमिका महाडिक ज्या आहेत त्या माध्यमांशी देखील त्या ठिकाणी बातचीत करताना दिसतात. मात्र हे सगळे सुरू असताना दुसरीकडे शेतकरी जे आहेत ती एकच मागणी घेऊन आहेत, ती म्हणजे आम्हाला गेल्या अनेक वर्षांपासून शेतकरी डिबेंचर म्हणून रक्कम देत आलेलाच आहे, मात्र यावर्षी जी कपात केलेली रक्कम आहे ती मात्र मोठ्या प्रमाणात आहे आणि म्हणून ही सगळी मागणी त्यांनी शेतकऱ्यांकडून आणि काही दूध संस्थांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न जो आहे तो सवाल जो आहे तो उपस्थित केला जातो. शौमिका महाडिक नेमकी काय प्रतिक्रिया देतात?
बरं, धन्यवाद शेखर या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. हे दृश्य आपण पाहतोय, हे दृश्य आहेत कोल्हापुरातल्या ताराबाई पार्क इथं असलेल्या गोकुळच्या कार्यालयाच्या गेटवरचे दृश्य. तर शौमिका महाडिक माध्यमांशी बोलतात, आपण ऐकूया.
शेतकऱ्यांची डिबेंचरची रक्कम 40% म्हणजे मला वाटतं गोकुळच्या इतिहासात सगळ्यात मोठी रक्कम कट केलेली आहे. असं असताना सगळं अलबेला हे म्हणणं चुकीचं होईल. सगळ्यात महत्वाचं आहे की गेट तोडून कोणी आत आलेला नाहीये. शेतकरी आहे, संवेदनशील आहे, त्याच्या भावना समजून घ्या. दिवाळी तोंडावरती आहे, त्याला जास्त थोडेसे पैसे आपण देऊ शकलो तर ते आपल्याकडनं चांगलं होईल. त्यांचा उद्देश फक्त त्यांच्या दोनच मागण्या आहेत, बाकी काही नाही. आणि इथं मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, इथे शेतकरी दूध उत्पादक आहे, संस्था प्रतिनिधी आहेत आणि जे कोणी या कार्याला सपोर्ट करतायत अशी लोक सुद्धा आलेली आहेत.
राडाचे दृश्य सुद्धा पाहायला मिळाले.
नाही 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 नाही, प्रशासनाला कुठल्याही प्रकारचं आम्ही हे केले, धक्काबुक्की केलेली नाहीये. जनावरं इथे आली होती, जनावरांना बाजूला करताना थोडंफार काही झालं असेल, पण आम्ही ते समजून सांगितलेलं आहे, जनावरं बाजूला ठेवा, जनावरांना काही होता कामा नये. काय माहिती, आता मी जाऊन बघते कोण कोण आहे, त्यांना बाहेर घेऊन येते मी.
मॅडम, सतेज पाटील आणि हसन मुश्रीफ यांनी दूध संघ योग्य चालवला वाटतंय का आणि शेतकऱ्यांच्या बाबत ते संवेदनशील वाटतात का?
आता हे शेतकऱ्यांनी सांगावं. गेल्या 12 दिवसात एकही मीटिंग झालेली नाहीये किंवा याच्यावरती फक्त MD technical गोष्टी सांगतायत. त्याच्यापेक्षा मला असं वाटतंय की 4 प्रतिनिधी बोलवून याच्यावरती एक सुवर्ण मध्य काढणं प्रशासनाने आणि संस्था प्रतिनिधींनी गरजेचं होतं. त्या पद्धतीनं प्रतिनिधी माझ्याकडे आलेत आणि मी शक्यतो तोच प्रयत्न करेन.
हा निर्णय मागे नाही घेतला तर पुढे काय असणार आहे? दिशा काय?
हा निर्णय त्यांनी मागे नाही घेतला तर. पण आज तर मी पत्रातनं वाचलं की ते वसुबारसच्या दिवशी ते काहीतरी शेतकऱ्यांना गिफ्ट म्हणून, भेट म्हणून काहीतरी जाहीर करणार आहेत. तर मला अपेक्षा आहे देव त्यांना सद्बुद्धी देव आणि डिबेंचरची रक्कम नाही तर बिल फरक जादाचा देता यावा.
तर हे दृश्य आपण पाहतोय kolhapur आतून. kolhapur च्या ताराबाई पार्क इथं असलेल्या gokulच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. gokulच्या दूध उत्पादकांकडून, दूध उत्पादक शेतकऱ्यांकडून हा मोर्चा काढण्यात आलेला होता. डिबेंचर पोटी कापून घेतलेल्या दूध उत्पादकांच्या रकमेबाबत कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया gokulनं दिली नाही आणि त्यामुळं gokul दूध संघाच्या ताराबाई पार्क इथल्या कार्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. एकूण 136 कोटी रुपये इतकी मोठी रक्कम फरक म्हणून gokulनं जाहीर केली होती आणि त्यातली 40% इतकी रक्कम डिबेंचर पोटी कपात करण्यात आली.
माहिती होतं मी त्यांच्यासोबत यायला. मी कुठल्या महायुती नाही. शेवटी आज मी इथं
प्रत्यक्षात ऐन दिवाळीमध्ये कमी प्रमाणात फरक द्यावा लागणार आहे आणि म्हणून एकतर फरक रक्कम वाढवा किंवा कपात रक्कम सर्वांना परत द्या अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येते. आणि या मोर्चासाठी म्हणून दूध उत्पादक शेतकरी हे रस्त्यावर उतरले. ते आपल्यासोबत आपली जनावरं म्हणजे गाई म्हैशी सुद्धा घेऊन आले आणि त्यानंतर ज्यावेळी हा मोर्चा ताराबाई पार्क इथं कार्यालयावर पोहोचला त्यावेळी काहीशी गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली.
लोक संतप्त आहेत. तर मला असं वाटतंय की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका बाजूला ठेवा, निवडणुकांचा हा उद्देश नाही आहे. हा एक गरीब शेतकऱ्याचा मुळात खरं तर त्यांच्या दिवाळीसाठी म्हणून त्यांना धडपड आहे. त्यांचे चार पैसे, त्यांच्या कष्टाचे चार पैसे त्यांना जादा मिळावेत, कारण त्यांचंच दूध शेवटी तुम्ही घेऊन विकता आणि नफा कमवता, त्या नफ्यातनं चार पैसे जादा मिळावे इतकीच भावना आहे.
kolhapuraतल्या gokul दूध संघाच्या कार्यालयाबाहेरची ही दृश्य आहेत जिथं पोलीस आणि आंदोलक यांच्यामध्ये काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झाली, काहीशी धक्काबुक्की सुद्धा झाली. त्यानंतर शौमिका महाडिक यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधलेला आहे, त्यांनी आंदोलकांशी सुद्धा संवाद साधलेला आहे. आणलेली जनावरं बाजूला ठेवा असं आवाहन त्यांनी आंदोलकांना केलेलं आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना केलेलं आहे. तर हा राजकारणाचा विषय नाही, गरीब शेतकऱ्यांचा विषय आहे असं सुद्धा शौमिका महाडिक यांनी म्हटलेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे तर डिबेंचर पोटी कापून घेतलेल्या दूध उत्पादकांच्या रकमेबाबत हा मोर्चा निघाला होता. एकूण 136 कोटी रुपये इतकी मोठी रक्कम फरक म्हणून gokulनं जाहीर केली होती. त्यातली तब्बल 40% इतकी रक्कम डिबेंचर पोटी कपात करण्यात आली आणि त्यामुळं प्रत्यक्षात ऐन दिवाळीमध्ये कमी प्रमाणात फरक द्यावा लागणार आहे. म्हणून एकतर फरक रक्कम वाढवा किंवा मग कपात रक्कम सर्वांना परत द्या अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात येते. दूध उत्पादकांना त्यांच्या कष्टाचे पैसे मिळावेत अशी भूमिका शौमिका महाडिक यांनी घेतलेली आहे. आताच त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. दूध उत्पादकांना त्यांच्या कष्टाचे पैसे मिळावेत ही आमची भूमिका असल्याचं शौमिका महाडिक यांनी म्हटलेलं आहे. हा राजकारणाचा विषय नाही, हा गरीब शेतकऱ्यांचा विषय आहे असंही शौमिका महाडिक.